पिंपरीत हुंडाबळीचा प्रकार समोर आलाय आणि अवघा महाराष्ट्र हादरला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी rajendra hagawane यांच्या मुलगा शशांकसोबत प्रेमविवाह करून आनंदी आयुष्याची स्वप्न पाहणाऱ्या वैष्णवीनं सासरच्या जाचाला कंटाळून अवघ्या 2 वर्षातच गळफास लावून घेत जीवन संपवलं. तर मोठ्या सुनानं देखील सासरच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून घर सोडून गेली. मात्र आज प्रथमच माध्यमांसमोर येत पोलिसांवर मोठा आरोप केलाय. सासरच्या मारहाणीची तक्रार लवकर पोलिसांनी घेतली नाही, एवढंच नाही तर राष्ट्रवादीनं देखील त्यांना कोणतीही मदत केली नाही. rajendra hagawane हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा राज्य कार्यकारिणी सदस्य होता. मयुरी जगतापनं नोव्हेंबरमध्ये महिला आयोगात तक्रार दाखल केली, मात्र त्याच्या तक्रारीची योग्य दखल घेण्यात आली नाही. मयुरी जगताप हिनं एका वृत्तवाहिनीशी बोलताना मोठा खुलासा केलाय. मी न्यायासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे देखील मदतीसाठी संपर्क केला होता, मात्र माझा कधी अजित पवारांशी संपर्क झाला नाही, पण राष्ट्रवादीच्या ज्या नेत्या आहेत त्यांच्या पीएशी संपर्कात होते. नोव्हेंबर महिन्यात आमदारकीच्या विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू होती, परंतु त्यांनी मला कोणतीही मदत केली नाही. हगवणे कुटुंबातील मोठी सून मयूरलाही मारहाण करण्यात आली होती. दीर शशांक आणि ननंदेकडून तिचा छळ करण्यात आला आहे. vaishnavi hagwane यांचे पती शशांक हगवणेनं आपल्या मोठ्या भावाची बायको मयुरी जगताप हिलाही मारहाण केली. या मारहाणीचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलाय. ही मारहाण करून पळत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलंय. शशांक हगवणे हा मयुरी जगतापचा मोबाईल घेऊन पळताना यामध्ये दिसतोय. मयुरी जगताप ही हगवणेंची मोठी सून आहे. मयुरी हगवणे हिलाही मारहाण केली असून पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्याप पौड पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही.